पहलगामवरून राऊतांनी मोदी आणि शहांवर घणाघात केलाय. सत्ताधाऱ्यांच्या चेहऱ्यावर दुःखाचा लवलेश सुद्धा नाहीये. मोदी युद्धाला सामोरं जातील असं वाटत नाही असं त्यांनी म्हटलंय. अमित शहा यांच्या राजीनाम्याच्या मागणीचा पुनरुच्चार सुद्धा संजय राऊतांनी केलाय. चूक मान्य केल्यावर शहांना शिक्षा नको का असा सवालही संजय राऊतांनी उपस्थित केलाय.
प्रधानमंत्र्यांकडे पाहता, त्यांचा चेहरा पाहता, त्यांचं एकंदर वर्तणूक पाहता, वर्तन पाहता, त्यांच्या चेहऱ्यावरती कुठे काय युद्धाचं काय, आपल्याला युद्ध करायचं आहे, पाकिस्तानला धडा शिकवायचा आहे वगैरे काय दिसत नाही. खुशमिजाज अवस्थेमध्ये आहेत. आम्ही चिंतेमध्ये आहोत की पाकिस्तानला धडा कसा शिकवायचा, की पाकिस्तानशी युद्ध कसं करायचं. फक्त मीडियामध्ये बातम्या येत आहेत, त्यांनी युद्ध सुरू केलं आहे मीडियातून, विशेषतः राष्ट्रीय मीडियाने युद्ध सुरू केलं आहे. बॉम्ब टाकलेले आहेत पाकिस्तानवर, पाकिस्तानचे राज्यकर्ते पळून गेलेले आहेत, भूमिगत झालेले आहेत वगैरे, हे युद्ध सुरू आहे. पण मोदीने अद्याप युद्ध सुरू केलं नाही. जे हत्याकांड घडलं आहे काश्मीरमधल्या प्रत्येक हत्याकांडाला गेल्या दहा वर्षातला फक्त देशाचे गृहमंत्री अमित शहा जबाबदार आहेत, तरीसुद्धा त्या व्यक्तीला प्रधानमंत्र्यांनी त्यांच्या पदावर का ठेवला हे रहस्य आहे. ते काय चुनचुनके मारू करतात. आमचे लोक चुनचुनकर मारले, त्यांनी तुम्ही राजीनामा दिला पाहिजे, त्यांचा राजीनामा घेतला पाहिजे. मी कालही म्हणालो, मला विरोधी पक्षाचा विषय कीव आहे. त्यांनी सगळ्यात आधी अमित शहांचा राजीनामा मागायला पाहिजे, त्यासाठी आवाज उठवायला पाहिजे आणि नंतर समर्थनाच्या गोष्टी केल्या पाहिजे सरकारला.